नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बारा तारखेला कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती कशी साजरी करावी, नैवेद्य कशाचा दाखवावा, सेवा कोणती करावी याबद्दल माहिती बघू. भगवान कालभैरवांचा जन्म म्हणजे कालभैरव जयंती. कालभैरव हे शिस्तीचे देवता आहेत. बारा तारखेला दुपारी बारा वाजता कालभैरव मंदिर किंवा महादेवांचं मंदिर, जे मंदिर तुमच्या इथे असेल तिथे जाऊन दर्शन घ्यावं. जसं तुम्हाला जमेल त्यावेळेस जाऊन दर्शन घ्यावं. नैवेद्य वांग्याचं भरीत आणि भाकरी, एक लिंबूची फोड आणि एक कांद्याची फोड असा नैवेद्य घेऊन आपल्याला कालभैरवांना किंवा महादेवांना अर्पण करायचं आहे. नारळ आणि खडीसाखर हे पण तुम्ही ठेवू शकता. नारळ तुम्ही फोडलं तरीही चालतं. सेवा अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करावं. नैवेद्य तुम्ही संध्याकाळी मंदिरात नेला तरीही चालतं. तसंच दर अमावस्येला पिवळी मोहरी हातात घेऊन कालभैरव अष्टकमचं पठण केलं तरीही चालतं.